नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव. अनेक जण असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या रात्री भगवान शंकर हे त्यांचे स्वर्गीय नृत्य करतात, परंतु महाशिवरात्री म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीचं रहस्य आणि महत्त्व. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर मंडळी, ही कथा त्या काळची आहे ज्या काळी सतीने आत्मदहन केले होते. सतीच्या मृत्यूमुळे भगवान शंकर हे अतिशय निराश आणि उदास अशा परिस्थितीमध्ये गेले होते. त्यामुळे ते गेले अनेक दिवस डोंगरांमध्ये आणि जंगलांमध्ये भटकत राहिले. कालांतराने शांती प्राप्त करण्यासाठी ते कैलास पर्वतावर परत सुद्धा आले. त्याच काळात एक राक्षस होता जो अत्यंत दुष्ट आणि अत्याचारी होता. त्याचं नाव होतं तारकासूर. तारकासुराला हे माहीत होते की सतीच्या मृत्यूच्या शोकमध्ये भगवान शंकर यांनी कैलास पर्वत त्यागला आहे आणि त्याच परिस्थितीचा लाभ घेत तारकासुराने ब्रह्मांडाची निर्मिती करणाऱ्या ब्रह्मदेवाची तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवाने तपश्चर्येवर प्रसन्न होऊन तारकासूरला दर्शन दिले. त्यावेळी तारकासुराने माझा मृत्यू केवळ शंकराच्या मुलाच्या हातूनच व्हायला पाहिजे असे वरदान मागितले. त्यावर ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणत तारकासुराला वरदान दिले. आता तारकासुराला असा विश्वास होता की सतीच्या मृत्यूमुळे शिवशंकराचा संसार हा शक्यच नाही आणि त्यामुळे मला कोणीही मारणार नाही, मी अमर आहे यावर त्याचा दृढ विश्वास बसला. त्यामुळेच त्याच्या शक्तीचा गैरवापर करत त्याने पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. त्यावेळी पर्वतराजा हिमाचल आणि त्यांची पत्नी मैनावती ही हिमालयात राहत होते. त्यांची एक कन्या होती, तिचे नाव होते पार्वती. माता पार्वतीलाच सतीचा अवतार देखील म्हटलं जातं. पार्वती लहानपणापासूनच भगवान शिवशंकराची परमभक्त होती. पुढे शिवभक्तीत लीन झाल्यामुळे पार्वती सर्व सुखांचा त्याग करून कैलास पर्वतावर जाऊन दिवस रात्र शिवशंकराचे ध्यान करू लागली, त्यांचे नामस्मरण करू लागली. पार्वतीची भक्ती बघून शंकर भगवान प्रसन्न झाले आणि त्यांनी साधूच्या वेशात पार्वतीला जाऊन भेटायचे असे ठरविले. ते साधू पार्वतीला भेटल्यावर शिवशंकराविषयी वाईट बोलू लागले. त्यावेळी पार्वतीने त्यांना सांगितले की कृपया तुम्ही माझ्या स्वामींविषयी असे काहीही बोलू नका. आणि ते ऐकून साधूच्या वेशातून शिवशंकर हे आपल्या मूळ रूपात आले आणि पार्वती मातेला त्यांची पत्नी म्हणून त्यांनी स्वीकारले.
भगवान शंकर आणि माता पार्वती यांनी लग्न केले ती रात्र म्हणजेच महाशिवरात्र होय. त्यानंतर माता पार्वती व शिवजी यांना कार्तिकेय नावाचा एक पुत्र झाला. पुढे एका युद्धामध्ये कार्तिक स्वामी यांनी तारकासुराचा वध देखील केला. महाशिवरात्रीला महिला रात्रभर जागरण करतात आणि शिवशंकराची उपासना देखील केली जाते. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. महाशिवरात्रीला भगवान शंकराच्या शिवलिंगावर दही, दूध, तूप, मध आणि पंचामृत याने अभिषेक केला जातो. बेलपत्र वाहून परमेश्वराची प्रार्थना केली जाते. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? मला नक्की कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.